जय ज्योती, जय सावित्री. मी अर्चना राजेंद्र कावलकर, सावित्री शक्तिपीठ माणिकवाडा, आपल्यासाठी घेऊन येत आहे उन्हाळ्यातील आहार. हिवाळ्यानंतर येणारा ऋतू म्हणजे उन्हाळा. या मोसमात तापमान हे सर्वाधिक असते, त्यामुळे हिवाळ्यापेक्षा उन्हाळ्यात पचनशक्ती काहीशी मंदावते. उष्ण व कोरड्या हवामानाचा आपल्या शरीरावर परिणाम होतो, त्यामुळे या दिवसात पचनाला हलके अन्न खावे. उष्ण वातावरणामुळे आहारात पाणी, इतर आरोग्यदायी पेये व पातळ पदार्थांचा समावेश जरूर करा. उष्णतेचा दाह कमी करण्यासाठी आणि शरीराची पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी लिंबू सरबत, कैरीचे पन्हे, कोकम सरबत, ताजे ताक, उसाचा रस, नारळ पाणी आणि वाळ्याचे पाणी नियमित प्यावे. आहारात हलकी धान्ये जसे तांदूळ, ज्वारी, नाचणी, गहू यांचा समावेश करावा. दुधी, दोडके, भेंडी, भोपळा इत्यादी फळभाज्या भरपूर प्रमाणात सेवन कराव्यात. खूप मसालेदार, तेलकट आणि तिखट पदार्थ खाणे या ऋतूत टाळावे. ओवा, सुंठ, ज्येष्ठमध, बडीशेप, धने, जिरे, पुदिना यामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत मिळते. त्यामुळे या मसाल्यांपासून तयार होणारे कषाय या दिवसात प्यावे. कषायमुळे पोटाला आराम मिळतो. बडीशेप, धने पोट स्वच्छ ठेवण्यास मदत करते, तर जिरे शरीरातील उष्णता कमी करते. ओव्यामुळे पोटात गॅस होत नाही आणि सुंठ, ज्येष्ठमधामुळे कफ होत नाही. उन्हाळी फळे जशी कलिंगड, खरबूज, काकडी अशा पाणीदार फळांचा आहारात समावेश करावा. तर चहा, कॉफी, बेकरीतील पदार्थ खाणे टाळावे. उन्हाळ्यात वाढलेल्या तापमानामुळे अन्न लवकर खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो ताजेच अन्न खावे. शिळे अन्न अजिबात खाऊ नये. रात्रीचे जेवण हलके असावे. जय ज्योती, जय सावित्री. आमच्या Savitri News India channel ला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.